Kopargaon नगरपालिका निवडणुकीसंदर्भात सुरू असलेल्या गोंधळाची स्थिती अखेर संपुष्टात आली असून निवडणुका निवडणुका अधिकृतपणे स्थगित करण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या ताज्या पत्रानुसार एकोणतीस नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अपिलामुळे सदरची निवडणूक प्रक्रिया तात्पुरती थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अपिलावर चोवीस नोव्हेंबरला न्यायालयाने निकाल दिला. न्यायालयाच्या आदेशानुसार माघारीसाठी तीन दिवसाची मुदत देणे आवश्यक होते. मात्र नगरपालिका निवडणूक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एक ब नुसार अपेक्षित प्रक्रिया वेळेत पार पडू न शकल्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याशिवाय पर्याय राहिला नाही. याबाबत निवडणूक अधिकारी भारती सागरे यांनी अधिकृत माहिती देताना सांगितले की कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न झाल्याने न्यायालयाच्या निदर्शनाचा आदर करत कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही घडामोड होताच शहरातील राजकीय वातावरणात पुन्हा एकदा खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे.
अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा एकोणतीस अकराला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं. त्यानुसार आज आपल्याकडे एकवीस तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि चोवीस तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता. कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार तीन दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती, परंतु निवडणुकी निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार म्हणजेच नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे. चार तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.